एका गावात राहुल नावाचा मुलगा राहत होता. राहुल हा गरीब परिस्थितीतून कष्ट करून आपले शिक्षण पूर्ण करणारा असा एक कष्टाळू व प्रामाणिक मुलगा होता. शाळेचे शिक्षण पूर्ण करीत असतानाच तो जसा वेळ मिळेल तसा आपल्या आई वडिलांनाही कामात मदत करीत असे, जेणेकरून त्यांचा उदरनिर्वाह सुरळीत होण्यास मदत मिळू शकेल. अभ्यासाची आवड आणि त्याला कष्टाची साथ यामुळे राहुल आपल्या वर्गात नेहमीच प्रथम क्रमांक मिळवत असे. त्याची ही अभ्यासाची जिद्द पाहून त्याच्या शिक्षकांनाही नेहमी अभिमान वाटत असे. राहुलचं लक्ष नेहमी शाळा आणि त्याचे घर यावर असायचे. बाकीचे मुले दंगा मस्ती करायचे, परंतु तो तसे काहीही करत नसे. त्याला त्याच्या घरच्या आर्थिक परिस्थितीची पूर्णपणे कल्पना होती व चांगले शिक्षण घेऊन त्याला आपल्या कुटुंबाला हातभार लावायचा होता हे तो कधीच विसरत नसे. एके दिवशी त्याच्या शाळेतील काही वाईट मुलांनी त्याला आपल्याबरोबर आपल्या संगतीत ओढले आणि न नकळतपणे राहुल त्या वाईट मुलांच्या संगतीत सामील होऊ लागला. राहुलच्या वागण्यातील, बोलण्यातील फरक त्याच्या शिक्षकांच्या लगेच लक्षात आला आणि त्यांना या गोष्टीचं फारच वाईट वाटले. शाळेतील एवढा प्रामाणिक व कष्टाळू मुलगा असा वाईट संगतीला लागून वाया जाऊ नये म्हणून त्याचे शिक्षक एक दिवस एक युक्ती करतात. एके दिवशी वर्गशिक्षक राहुलला स्वतःसोबत बाजारात येण्यासाठी सांगतात. आपल्या शिक्षकांना आपल्या मदतीची गरज आहे असे समजून राहुल त्यांच्यासोबत बाजारात जातो. शिक्षक एका आंब्याच्या दुकानात जाऊन चांगल्या प्रतीचे आंबे विकत घेतात. राहुल आणि शिक्षक स्वतः चांगले चांगले आंबे निवडून ते आपापल्या टोपलीत घेतात. विकत घेतल्यानंतर शिक्षक अजून एक फक्त वेगळा आंबा घेतात, जो पूर्णपणे नासलेला असतो आणि तो आंबा चांगल्या प्रतीच्या आंब्यामध्ये ठेवतात. राहुलला काहीही कळत नाही की शिक्षक नासका आंबा का घेत आहेत. तो जेव्हा त्यांना विचारतो तेव्हा ते त्याला दोन दिवसांनी पुन्हा हे आंबे आपण पुन्हा बघूया असे म्हणून ती टोपली एका बाजूला ठेवतात. ठरल्याप्रमाणे दोन दिवसांनी राहुल आणि त्याचे शिक्षक ती आंब्याची टोपली बघतात तेव्हा चांगल्या प्रतीचे सर्व आंबे नासलेले असतात. राहुलला काहीही कळत नाही की जर एवढे चांगले आंबे आपण घेऊन फक्त एक दोन दिवसात ते कसे काय नासू शकतात. त्यावर शिक्षक त्याला समजावतात की एक नासका आंबा इतर चांगल्या प्रतीच्या आंब्यांनाही नासवू शकतो. म्हणजेच वाईट संगत इतर चांगल्या मुलांनाही वाईट बनवू शकते. राहुलला आपली चूक लक्षात येते आणि तो शिक्षकांची माफी मागून पुन्हा वाईट संगतीत जाणार नाही याची त्यांना ग्वाही देतो. तात्पर्य, वाईट संगतीचे परिणाम वाईटच होतात, म्हणून नेहमी संगत चांगल्याचीच धरावी. धन्यवाद.